नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 5 जुलै, वार शनिवार. तुम्हाला आपण चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहोत आणि लागण भाकड म्हशी आहेत तर त्या म्हशीसुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावचा बाजार आहे. दर शनिवारी बाजार भरत असतो. आता इकडे एक म्हशी वगैरे आहे, तर तुम्हाला याची किंमत वगैरे आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. या म्हशीचा व्यवहार वगैरे चालू आहे. काय किंमत वगैरे भाऊ म्हशीची?
ती 75,000.
75,000 रुपये का? कितीला मागत आहे?
ती मागते आता 60,000.
60,000ला मागितली का? बरं बरं. तर बघा मित्रांनो, 60,000 रुपयाला मागितली लागलेली आहे.
हिचे 20.
हो हो.
हो, घेता का हो? नाही हो.
तर बघा मित्रांनो, इथं लाईव्ह वगैरे व्यवहार वगैरे चालू आहे.
घ्या हो.
या पण आपली का?
नाही, हा ही पण आपली.
ही पण आपली का?
हा.
हिचा काय भाव सांगायचा?
हिचे 1,30,000 रुपये.
31चा भाव हिचा का?
हा.
आणि पण इकडची आपली का?
हा, ही आपली, ही बी आपली वाली.
हिचा काय भाव आहे?
हिचे 1,20,000 सांगायचे.
हिची 1,20,000 रुपये.
हा.
नेहमी म्हशी राहते का आपल्याकडे?
हा, नेहमी म्हशी राहतात.
कोण गावची आपण?
साईबाबा तरवाडे.
नंबर मोबाईल आहे का तुमच्याकडे? नंबर वगैरे बोला बरं.
हा, नंबर आहे ना. 7620760288, हर्षल गायकवाड.
नेहमी आपल्याकडे दुधाच्या म्हशी मिळतील?
हो, नेहमी मिळतील.
बरं बरं बरं
गाबणी बी मिळतील, दुधाच्याही मिळतील गॅरंटीवर.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, तुम्हाला लावणी म्हशी पण मिळणार आहेत. हे बघा.
अरे हो, जाऊ द्या, तुम्ही असं बोलणार कोण तुम्हाला असं द्या म्हणून. नाही नाही नाही. अरे भाऊ.
तर बघा मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला आहे या म्हशीचा. चारी पाचही म्हशी त्यांच्या आहे, दुधाच्या म्हशी आहे. त्यांच्याकडे दुधाच्या म्हशी पण असतात आणि लावणी म्हशी पण असतात. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायचं असल्यास नक्की संपर्क करा तुम्ही. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, चांगला बाजार भरलेला आहे. आता बाजारामध्ये म्हशी यायला यायला लागलेली आहे बाजारामध्ये. इकडे काही शेतकरी छोटे व्यापारी असतील. आता वरती जे आहेत या सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी वगैरे असतात. दुधाच्या म्हशी असतात मित्रांनो इकडं. आता म्हशींची क्वालिटी बघा तुम्ही, मोठ्या मोठ्या म्हशी आहेत.
आपल्या का म्हशी?
हा,
आपल्याकडे काय काय किमतीच्या म्हशी?
आपल्याकडं 1.5 लाखापर्यंत आहे.
सुरुवात कितीपासून आहे?
सुरुवात 1.10 21 पासून.
एकदापासून सुरुवात आहे. तर बघा मित्रांनो, एकदापासून त्यांच्याकडं म्हशीला सुरुवात आहे किमतीला. नेहमी म्हशी असतात त्यांच्याकडं. आणि दुधाला कशा निघते आपल्याकडच्या म्हशी?
दुधाला 6-6 लिटर एक टायमाला.
एका टायमाला 6-6 लिटर आहे का? बरं, गावातले का तुम्ही? गावातले का?
नाही, किरकोळ आहे. नंबर मग 98 9834536765.
नंबर वगैरे आहे का तुमच्याकडं? बोला बरं. आपल्याकडं नेहमी म्हशी मिळतील दुधाच्या?
नेहमी मी व्यापारी आमचा.
बरोबर, व्यापार आहे. तर बघा मित्रांनो, व्यापार आहे त्यांचा, नेहमी म्हशी मिळतील त्यांच्याकडं. खात्रीच्या आणि दुधाच्या म्हशी मिळणार आहे. एक 10 पासून त्यांच्याकडे सुरुवात आहे. एका टायमाला 6 लिटर चालतील दुधाला अशा म्हशी आहेत त्यांच्याकडं. बघा मित्रांनो, बाजारामध्ये कसं आहे, दुधाच्या भरपूर म्हशी आलेल्या आहे. पण आपल्याला कसं आहे, तुम्हाला लागण म्हशी, भाकड म्हशी सुद्धा दाखवायच्या असतात. तर त्यामुळे आपण कसं आहे, तुम्हाला इथं शॉर्टमध्ये आपण चाळीसगावचा बाजार तुम्हाला नेहमी दाखवत असतो. आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, दुधाच्या म्हशी वगैरे आलेल्या आहे बाजारामध्ये. सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी इथं वरती शेडमध्ये व्यापाऱ्यांच्या म्हशी आलेल्या असतात. आता आपण तुम्हाला लागण म्हशी दाखवणार आहोत, भाकड म्हशी. पुढं त्या गेटच्या समोर बाजार भरलेला असतो लागण म्हशींचा, त्या लागणी म्हशी दाखवणार आहोत तुम्हाला. हे बघा, हे दुधाच्या म्हशी सर्व. तर तुम्हाला आपण काही एक एक म्हशीची किंमत वगैरे इथं सांगत नाही. कारण हा जो बाजार आहे हा लागण म्हशींचा बाजार आहे. गेटच्या समोर बाजार भरलेला असतो. 3 महिने, 4 महिने, 5 महिने अशा लागण म्हशी बाजारामध्ये आलेल्या असतात. आता बघा मित्रांनो, इकडं काही व्यवहार वगैरे चालू आहे. मोठ्या मोठ्या अशा म्हशी असतात मित्रांनो इथं. मयूर भवनकडं मयूर गवडी यांच्या म्हशी दाखवतो तुम्हाला. हे बघा, क्वालिटी बघू शकता तुम्ही म्हशींची.
जायचं नाही त्यांना, जाऊ द्या. नाही नाही, नाही होणार, नाही होणार ना. ऐका तुम्ही, सोडा नाही ना. ऐका तुम्ही, सोडा ना. तुम्ही सोडा ना एक मिनिट, म्हशी काही बघत नाही त्यांना.
तर व्यवहार वगैरे झालेला आहे मित्रांनो. काय भाव दिले हो?
या 95च्या भावाने घेतल्या.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, व्यवहार झालेला आहे. 95चा भावचा व्यवहार झालेला आहे. एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी होत्या. आता बाजार वगैरे बघा मित्रांनो. आता सोनूकडं किती आहे सोनू? 2 5-5 महिन्याचे का?
ही मोठी 6 महिन्याची आहे, ती 5 महिन्याची.
एक 5 महिन्याची, एक 6 महिन्याची इकडची.
त्या म्हशीच थैली बघा, म्हशीतून लागत पूर्ण जोर.
अरे वा, बघा मित्रांनो म्हशी बघा.
तर बघा मित्रांनो, म्हशी वगैरे बघा, एक 6 महिन्याची इकडची, इकडची 5 महिन्याची. काय भाव आहे सोनू यांचा?
ते सांगायचे 65चा भाव आहे, 1.15च्या मागचा आहे, फायनल 1.20 सांगितले.
बरं बरं, 31ला द्यायचं आहे आपल्याला, 1.15ला मागितला गेलेला आहे.
हो, 1.15 महिने.
बरं बरं, सोनू भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
9561196495.
नेहमी म्हशी मिळतील आपल्याकडं?
आम्ही 12ही महिने.
बरं बरं, तर बघा मित्रांनो, सोनूभाऊकडं 12ही महिने म्हशी मिळत असतात, खात्रीची आणि गॅरंटीच्या. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायच्या असल्यास नक्कीच संपर्क करा. म्हशी हां, ही आपली का?
ही एक अजून एकदा. एक आहे 6 महिन्याची.
ही 6 महिन्याची. तर बघा मित्रांनो, ही एक आहे त्यांच्याकडं, ही आहे 6 महिन्याची.
सेमिनारचं इंजेक्शन मात्राचं काम नाही म्हशीला.
हे बघा मित्रांनो, एक नंबर.
हिला पण 57,000ची मागते, आपण 61,000 फायनल सांगितलं.
आपण एक स्वस्त सांगितलेली, 57,000ला मागितलेली आहे. दूध सुद्धा आहे मित्रांनो म्हशीला. म्हैस बघा तुम्ही, हिला दूध सुद्धा आहे. या म्हशी कशा म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या म्हशी असतात मित्रांनो. आता हे बघा, या म्हशीला सुद्धा दूध आहे. या म्हशीला दूध नाही, 6 महिन्याची, 4 महिने वागायचं काम या म्हशीला फक्त. तर बाजार वगैरे बघा मित्रांनो, आता बाजाराला म्हशी यायला, चांगल्या म्हशी यायला लागलेल्या आहे. आता मागे यायचे नाही, पण आता यायला लागलेले आहे बाजारामध्ये म्हशी. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायच्या यायचं असेल तर नक्की येऊ शकता इथं. हे बघा, भरपूर म्हशी आज. आता इथं काही प्रत्येक म्हशीची किंमत वगैरे विचारून व्हिडिओमध्ये सांगता येत नाही, सर्व व्यापारी काही सांगत नाही किंमत, तर त्यामुळे आपण मोजके व्यापारी तुम्हाला किमती वगैरे व्हिडिओमध्ये सांगत असतो. हे बघा, जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. आपण दर शनिवारी तुम्हाला बाजार दाखवत असतो. आता बाजारात म्हशी बघू शकता तुम्ही, सर्व लागणी म्हशी, 3 महिने, 4 महिने, 5 महिने, 6 महिने, जाफराबादी जातीच्या म्हशी जास्त करून आलेल्या असतात. इथं 80% जाफराबादी जातीच्या म्हशी असतात. किती महिन्याची होई? 5 महिन्याची का? बरं, काय सांगायला किंमत वगैरे या म्हशीची? एकदा सांगायला आहे, व्यवहाराला कमी जास्त होईल. तर बघा मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. सड वगैरे बघा तुम्ही, सड वड वगैरे चांगले आहेत. सड कुठले राहणार तुम्ही?
बोनस.
बोळसचे राहणार आहे का? नंबर आहे तुमच्याकडं, बोला.
9503869707.
शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी, शेतकरी.
शेतकरी आहे का? तर बघा मित्रांनो, शेतकरीची म्हैस आहे. जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल संपर्क वगैरे करून घ्या तुम्ही. तुम्हाला म्हैस आपण दाखवलेली आहे. चला.